नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
कलेच्या विविध घटकातील कलावंतांसाठी सदैव कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेतर्फे बालगंधर्व रंगमंदिर येथे ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर यांना पद्मश्री गिरीश प्रभुणे आणि अभिनेत्री आणि निर्माती अर्चना नेवरेकर यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते रंगमंच पूजन व नटश्रेष्ठांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आले. यावेळी पाटील यांनी फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संगीत क्षेत्रात वाद्यवृंद विभागात श्याम एडवणकर, नाट्य तसेच चित्रपट विभागात दिग्दर्शनासाठी गजेंद्र अहिरे, मालिका विभागात अभिनयासाठी मेघा धाडे, लोकधारा विभागात गायनासाठी नंदेश उमप यांना कलाभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कला आणि मनोरंजन क्षेत्रातील, तांत्रिक विभागात तसेच वृत्तनिवेदन आणि माध्यम क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठीचे पुरस्कारही यावेळी देण्यात आले.
नमस्कार, मी योगेश सुपेकर, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या कलाकारांसाठी काम करणाऱ्या फाउंडेशनचा अध्यक्ष. आपण पाहत आहोत की 5 वर्षामध्ये कोरोनाचा काळ ते आत्तापर्यंत अनेक योजना, उपक्रम, अनेक शिबिरं कलाकारांच्या हितासाठी जेवढे काही उपक्रम जे कलाकारांना अपेक्षित होते, जे कलाकार त्यांच्या कुटुंबियांना अभिप्रेत होते की असं काहीतरी घडलं पाहिजे. नुसतं आपण कलाकार आहोत, जातो स्टेजवरती, परफॉर्म करतो, नाटक करतो, कार्यक्रम होतो, शूटिंग करतो आणि घरी येतो, पण त्याचं पुढं काय? आपलं पुढं भविष्यात कोणी वाली आहे की नाही? आपल्यासाठी कोणी काही करणार आहे की नाही? आपण पाहत आहोत की सरकारी काम आणि महिनाभर थांब, पण या सगळ्या बाबतीमध्ये त्या कलाकारांनी, कुटुंबियांना आपण एक विश्वासार्हता दिलेली आहे. आपण या 5 वर्षात काय केलं आहे फाउंडेशनने, तर केवळ कलाकारच नाही, त्याच्या कुटुंबियांची विश्वासार्हता आम्ही संपादन केलेली आहे. बाकी कोणी केली ना केली याच्यावरती आम्हाला बोलायचं नाही, पण आम्ही जे केलं ते सांगितलेलं आहे आणि जे बोलतो ते आम्ही करतोय. आमच्या संस्थेचं वेगळं पण आहे. आज 5 वर्षामध्ये आम्ही जे काही करू शकलो हे माझ्या सर्व आदरणीय पदाधिकारी, संचालक आणि सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर आम्ही करू शकलो. इथून पुढच्या पंचवार्षिक आम्ही धोरण सांस्कृतिक आखणार आहोत. फाउंडेशनमध्ये असे काही नियमात बदल बदल केले जाणार आहेत. यामध्ये कलाकार प्रत्येक घटकातील अनेक अनेक कलाकार आम्हाला जोडायचे आहेत. आता आपल्या सांगलीमध्ये सभासद नोंदणी झाली, 84 सभासद सांगलीतले आहेत. महाराष्ट्रातील तळागाळातील कलाकारांना आम्हाला या परिवारामध्ये, कुटुंबामध्ये सहभाग करून घ्यायचा आहे. फाउंडेशन यामध्ये एक आहे की प्रत्येक शहरात सांस्कृतिक धोरण कसं असलं पाहिजे. त्या त्या जिल्हाधिकारी आम्ही त्यांना विनंती करणार की त्यांच्या जे काही पेन्शन आहेत कलाकारांच्या, त्याची व्यवस्थित आपण वर्गवारी करून त्या त्यानुसार त्या त्या कलाकारांना योगदान देणाऱ्या खऱ्या खऱ्या कलावंताला, ज्येष्ठाला ती पेन्शन मिळाली पाहिजे. त्यानुसार कलाकारांकरता ज्या अशा शासकीय अनेक योजना आहेत, त्या योजनांचा पाठपुरावा केला पाहिजे. सांस्कृतिक खात्याचं बजेट फार निघतं आपण पाहत आहोत, पण ते नेमकं बजेट सांस्कृतिकमध्ये किती प्रमाणात वापरलं जातं या गोष्टीचा विचार आम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. तो आम्ही सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत. सर्वात महत्त्वाचं काय की या महाराष्ट्रातील कलाकारांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सरकारपर्यंत योग्य पद्धतीतून पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून, या फाउंडेशनच्या माध्यमातून करणार आहोत. आताही 5 वर्ष झालेली आहेत. आम्ही उठणार नाही, मातणार नाही, घेतला बसा टाकणार नाही किंवा 5 वर्ष झाली म्हणून हुरळून न जाता आम्ही जितक्या असं आम्ही मानतो की आमच्या फाउंडेशनचा पहिलाच दिवस आहे. ज्या पहिल्या दिवशी जी ताकद असते, ऊर्जा असते, तीच 5 वर्ष आम्ही टिकून इथून पुढे तीच आमची कायम राहणार आहे. या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही एक तुमच्या माध्यमातून आम्हाला विनंती करायची की काही मोजकच जेव्हा हिवाळी अधिवेशन होतं, पावसाळी अधिवेशन होतं, आपण पाहतो की कामगारांचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, अनेक प्रश्नांवरती, अनेक घोटाळ्यांवरती अनेक जण बोलतात, पण कलाकारांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती फार कमी लोक बोलतात. कलाकार समस्या व्यवस्थित विधानसभेमध्ये मांडल्या जात नाहीत, ज्या आम्हाला अपेक्षित आहेत त्या प्रमाणात मांडल्या जात नाहीत. तर आम्हाला एवढंच म्हणायचं की आम्ही अत्यंत कलाकारांना राजाश्रयाशिवाय लोकाश्रय नाही. जो राजाश्रय या ठिकाणी त्यांना मी विनंती करतो की ह्या ह्या आमच्या जे काही समस्या आहेत त्या आपल्यापर्यंत आम्ही पोचवू, त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करावा. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालनालयाचं या गटामध्ये व्यावसायिक लावणी, जे सांस्कृतिक महोत्सव होतात त्यामध्ये संगीत बारी, तमाशा यांना महोत्सवात संधी दिली जाते, पण व्यावसायिक लावणी करणारे जे बॅनर्स आहेत त्यांना क्वचित संधी दिली जाते. मग ते कलाकारांची नाराजी व्यावसायिक लावणीवाल्यांची, ती सुद्धा आम्ही सरकारपर्यंत, त्या खात्यापर्यंत पोहोचवणार आहोत. माननीय सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार अत्यंत संवेदनशील आहे, कलाकारांचे प्रेरणादाते, म्हणजे प्रोत्साहन देणारा एक संवेदनशील सांस्कृतिक मंत्री आम्हाला भेटल्याचा आम्हाला आनंद आहे. आम्ही नक्कीच या सगळ्या कलाकारांच्या अडीअडचणी त्याचा पाठपुरावा शासन दरबारी करू.
अश्विनी ऑल आर्टिस्ट फाउंडेशनची उपसचिव. आज संस्थेचा आम्ही पाचवा वर्धापन दिन साजरा केला मोठ्या दिमाखात. भव्य दिव्य सोहळा होता. कलाकारांसाठी 24 तास कार्यरत असणारी ही आमची संस्था, खाना ते दवाखाना असं आमचं एक वचन आहे कलाकारांसाठी आणि ते आम्ही नेहमीच पूर्णपणे पाळण्याचा प्रयत्न करतो. आज ह्या गोष्टीला 5 वर्ष झाले आणि आम्ही खूप मान्यवरांना पुरस्कार होते. भरघोस प्रतिसाद आपल्या सभासदांनी दिला, त्यांचे कुटुंबीय होते आणि उत्साहात हा दिमाखात हा पाचवा वर्धापन दिन आम्ही साजरा केला. त्यासाठी आम्हाला खूप आनंद झाला आणि असेच तुमचे आशीर्वाद कायम राहू देत हीच कलाकारांकडे एक अपेक्षाने नम्रतेची विनंती करते.
नमस्कार, मी रशीद शेख, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्राचा खजिनदार. हा कोरोनाच्या काळात सुरू झालेली एक संस्था आणि तिने आज 5 वर्षानंतर एक भव्य दिव्य स्वरूप घेतलेलं आहे. आता आनंद याचा आहे की या संस्थेच्या माध्यमातून आम्ही तळागाळातील कलाकारांना पोहोचू शकलो. त्यांच्या सुखात तर ठीक आहे, पण दुःखात आम्ही कामी आलो ही महत्त्वाची गोष्ट, त्याचा आम्हाला जास्त आनंद आहे. आणि संस्थेचा खजिनदार असताना की संस्थेत जे काही पैसे आले ते कलाकारांना कसे कामी येतील, त्यांच्या सुखात दुःखात कोणाचं घर जळालं, कोणाला वैद्यकीय मदत लागली तर आम्ही रात्र पाहिला नाही, दिवस पाहिला नाही, जेवढी शक्य असेल ते आम्ही त्यांना मदत केली. आणि त्याचाच सर्व कलाकार इथे येऊन आम्ही एक दिवसीय सोहळा साजरा केला. त्याचा खरंच खूप आनंद होतोय. आणि ही तर सुरुवात आहे, पंचवार्षिक योजना एक झाली, अशा अनेक योजना येणार आहेत आता. आणि त्याच्यात आम्ही अजून हिरिरीने काम करू. आमचा उत्साह अजून दुपटीने वाढलेला आहे. सर्वांचे आभार, सर्व पुणेकरांचे, सर्व कलाकारांचे, सर्व सभासदांचे हार्दिक आभार.
मी गणेश गायकवाड, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन उपाध्यक्ष. गेली 5 वर्षापासून आम्ही संस्था अविरतपणे चालवत आहोत. तळागाळातील कलाकारांसाठी आम्ही 24 तास सेवा करत असतो. कुठल्याही कलाकाराला झाला त्रास तिथं ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचा गुण हमखास, हेच आम्ही कार्य करत असतो. आजचा वर्धापन दिन खूप छान झाला. सभासदांनी सहकार्य केलं आणि सर्व कलाकारांच्या एकजुटीने आजचा वर्धापन जे काही साजरा झाला त्यात आम्ही खूप खूप आनंदी आहोत.
आनंदी आहोत.
धन्यवाद.